नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आजकाल बरेच सारे नेते मंडळी मराठीचा जयघोष करत आहेत आणि आज मी तुम्हाला याच मराठीविषयी काही माहिती सांगणार आहे. आपण जी भाषा बोलतो त्याबद्दल आपल्याला माहिती असणं खूप जरुरी आहे. तुम्हाला माहीत आहे का की मराठीचा उल्लेख ह्या काही ग्रंथांमध्ये सापडला, जो इसवी सनाच्या 300 वर्ष आधी होता. म्हणजेच 2025 होऊन त्याच्याही आधी 300 वर्ष मराठी भाषा ही अस्तित्वात होती. याचा उल्लेख सापडतो साताऱ्याच्या शिलालेखामध्ये. ज्या शिलालेखामध्ये जो लेख आहे तो मराठी भाषेत आहे, फक्त तो प्राकृत भाषेमध्ये आहे. म्हणजेच शिवकालीन भाषा जशी होती तशा प्रकारची भाषा ही वापरली जात होती. त्या भाषेमध्ये काही शब्द हे संस्कृत शब्द होते. सगळ्यात पहिला मराठी ग्रंथ होता तो होता गाथा सप्तशती. त्यामध्ये मराठी परंपरेचा खूप साऱ्या ठिकाणी उल्लेख मिळतो. म्हणजेच महाराष्ट्रीय पद्धतीचे दागिने, नथ, मंगळसूत्र, कुड्या अशा प्रकारचा उल्लेख त्या ग्रंथामध्ये आहे. वेळोवेळी मराठी भाषेमध्ये बदल होत गेले, पण मराठी भाषेची लोकप्रियता ज्यावेळी उत्तुंग शिखरावरती पोचली तो काळ होता संत ज्ञानेश्वरांच्या काळातला, जेव्हा संत ज्ञानेश्वरांनी आपली पूज्य ज्ञानेश्वरी ही माय मराठी भाषेमधून लिहिली. अमृतासही पैजा जिंके असं वर्णन त्यांनी मराठी भाषेचं केलं. पूर्वीच्या काळी बरेचसे राजे महाराजे हे फारसी भाषेचा वापर करत होते, कारण त्यांना देशभरामध्ये पत्रव्यवहार करण्यासाठी फारसी भाषा ही उपयोगी ठरत होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी यासाठी मराठी भाषेलाच प्राधान्य दिलं होतं. त्यांनी मराठी भाषेला राज्यभाषेचा दर्जा दिला. तसेच त्यांनी राजव्यवहार कोश देखील तयार केला. त्यापुढे पेशव्यांनी देखील हीच परंपरा चालवली होती. प्राचार्य हरी नरके यांनी मराठी भाषेचं स्वरूप विस्तारलं. त्यांनी वेगवेगळ्या ग्रंथांचे मराठी विश्लेषण केलं. विश्लेषण म्हणजेच ट्रान्सलेशन केले, जे खूप प्रसिद्ध झाले आणि त्यांच्या खूप साऱ्या आवृत्त्या प्रसिद्ध झाल्या. काही लोकांमध्ये एक गैरसमज आहे की आपण जी शुद्ध भाषा बोलतो किंवा जी पुस्तकातली भाषा असते तीच खरी मराठी. त्या महाभागांसाठी मला हे सांगायचं आहे की प्रत्येक 15 किलोमीटरवरती मराठी भाषा ही बदलत जाते. कोकणामध्ये बोलली जाणारी मराठी किंवा मालवणी, वऱ्हाडी भाषा, खानदेशी भाषा या सगळ्या मराठीच भाषा आहेत. पण पुस्तकामध्ये जी भाषा वापरली जाते ती एकाच वेळेला सगळ्यांना समजली जाते, म्हणून पुस्तकामध्ये ही भाषा वापरली जाते. याचा अर्थ असा नाही की बाकीच्या भाषा या मराठी नाहीत. मी आशा करते की तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. जय महाराष्ट्र.